तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनल लाईव्ह विथ गौरवमध्ये. मला थोडं बरं नाही आहे, त्यामुळे थोडासा आवाज बदललेला आहे. पण गणपती बाप्पा तर आले, पण आता तुम्ही म्हणत असाल परत गणपती बाप्पा का दिसताय आता डेकोरेट होताना. तर त्या दिवशी मी तुम्हाला लुक वगैरे कसा तयार केला हे काही दाखवलं नव्हतं. तर माझ्याकडे क्लिप्स होत्या, मी म्हटलं पहिले तुम्हाला दाखवून देतो की गणपती बाप्पाचं जे काही शृंगार आहे किंवा गणपती बाप्पा जे सजवायचं होतं ते आम्ही कसं सजवलं. तर इथे दादानी पहिले वेल्वेटचं कापड लावलं होतं, मी दोन्ही आणून दिले होते. पण मग त्या वेल्वेटच्या कापडला जे काही मिऱ्या आहेत किंवा जे काही कळ्या पडायला पाहिजे होत्या त्या पडत नव्हत्या, तर मग त्याच्यामुळे आम्ही ते राहू दिलं आणि इथे दुसरं कापड जे आहे आणलेलं ते लावलं. आणि मी रुद्राक्षाच्या माळा आणल्या होत्या, तर मी बसल्या बसल्या तेवढ्या लावून दिल्या. तर सर्व हातांना रुद्राक्षाच्या माळ्या मग मीच लावल्या. म्हणजे ते म्हणे ट्राय करून बघ, ट्राय केल्यावर सगळं जमतं. मग ट्राय केलं आणि छान जमलं. सगळ्या हातांना रुद्राक्षाच्या माळा लावल्या. त्यानंतर त्यांनी छान असे विग आणलेलं होतं, मग तोही एक बाप्पाला आम्ही लावून दिला. तर इतकं सुंदर दिसत होतं बाप्पाचा लुक. आणि तुम्ही बाप्पा तर आपले बघितलेच कालच्या व्लॉगमध्ये. कालचा व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. आणि दुस म्हणजे गणपती बाप्पा बसले त्याच दिवशी आपले जे जुने बाप्पा आहेत ते आपण देवघराजवळ ठेवले होते. तर तुम्हाला वाटत असेल की एक वर्ष आधीचे बाप्पा काय विसर्जन केलेत का, तर नाही, विसर्जन आपण दहाव्या दिवशीच करू. तर इथे बाप्पा ठेवलेले होते, तुम्ही त्यांची पूजा केली होती, पण ते मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं नव्हतं. तर इथे त्यांना पूजा वगैरे केली, फुल वगैरे चढवलं, जानवंही घातलं होतं. त्याच्यानंतर मग इथे मोदक वगैरे पण ठेवला आणि अशा पद्धतीने बाप्पाची दहा दिवस इथे पण पूजा करू. <coughs> आणि मग ह्या बाप्पांचं विसर्जन करून आपण जे आपले यावर्षी जे बाप्पा आहेत त्यांचं एक वर्षासाठी आपण त्यांना घरातच ठेवत असतो. तुम्हाला माहीतच आहे ही गोष्ट. तर हे आपले मागच्या वर्षीचे बाप्पा आहेत आणि खूप सुंदर मूर्ती होती मागच्या वर्षीच्या बाप्पांची पण. आणि विसर्जन करायची तर अजूनही इच्छा होत नाही, पण <laughs> दरवर्षी आपण करतो, करावीच लागते. तर अशा पद्धतीने सगळे दर म्हणजे जे काही पूजा आहे ती झाली. त्याच्यानंतर आम्ही विचार केला होता की त्याच दिवशी मी संध्याकाळी म्हणजे गणपती बाप्पा बसले होते त्या दिवशीच मी संध्याकाळी एक दोन घरी जाणार होतो, कारण मला तिथलं बोलावणं होतं. मग सुरुवातीला मानसीकडे जायचं होतं, तर मानसीकडे आलो.
गणपती बसवल्यावरच खातो आम्ही.
हो का?
हा, मग गणपती बसवला आणि मग जेवण केलं आणि मग हे केलं. जय गणपती बाप्पा.
आमचा बालगणेश आहे.
सुंदर आहे बालगणेश, मस्त दिसत आहे.
हम्म. घे ना प्रसाद.
युनिक मूर्ती आहे मस्त.
प्रसाद घे.
कारण आजकाल ना असे बालगणेश खूप जण पाहून राहिले, बालगणेश आणून राहिले ना, म्हणजे ते लहान मुलं ज्यांच्याकडे असतात ते जास्त जाणतात.
हो. हो, मी लहान आहे ना.
तू लहानच आहे.
लहान बाळ. आता खोबरा किस.
अरे एवढं नको घेऊ मला ते तेल हे टॉन्सिल्स झालेले आहे.
सकाळपासून सकाळपासून खाते का तू पण घे.
तर मित्रांनो, मानसीकडे आलो तो आम्ही सर्वात पहिले आणि किती सुंदर मूर्ती आहे मानसीकडची आणि खूप छान डेकोरेशन केलंय मानसी. म्हणजे मानसी एकटी होती करायला तरी पण खूप सुंदर केलंय तिने.
मोदक पण मिस केलेले.
अरे वा, खाऊ दे मला आता. मी पहिले पहिले तो प्रसाद प्रसाद खाल्ला.
<laughs> जवळून काय.
हम्म काय ना युट्यूबला टाकेल ना मी. पाच गणपतीचे दर्शन करू आपण, आहे की नाही?
हम्म, आणि असं दाखव.
हम्म घरगुती गणपतीचे दर्शन केले आम्ही आज.
हम्म, नंतर पेंडॉलचं चालू होते.
हम्म हम्म मग सुंदर केलं. आमच्या इथं पाहिलं का काकू, माणसाने दाखवलं होतं ना फोटो.
तर आता आपण निघालो होतो हरीश दादाकडे, कारण त्यांनी आपल्याला बोलावलं होतं, ज्यांनी आपली मूर्ती डेकोरेट केली त्या दादांनी. तर ते दादा म्हणे माझ्या घरी पण येशील दर्शनाला, आणि मग त्यांच्याकडे निघालो. जाताना खूप सुंदर सुंदर मूर्ती आपल्याला दिसत होत्या. आणि तुम्हाला माहीतच आहे आपले गणपती दर्शनचा ब्लॉग येणारच आहेत. आपले तीन पार्ट्स असणार आहेत, आपल्या एरियानुसार आपण तीन पार्ट बनवतो. तर तुमच्या गणपतीकडे बोलवण्यासाठी नक्की मला कमेंट करा, मी नक्की येईल. तर कुठल्याही व्हिडिओत किंवा मला इन्स्टाला येऊन कमेंट करू शकता. तर इथे दादाकडे आलो होतो तर इतका सुंदर लालबागचा राजा बसवला, पूर्ण शेंदुराचा असा लालबागचा राजा यांनी बसवला होता आणि खूप सुंदर डेकोरेशन होतं.
कडे जायचं असते ना, मग नंतर कोणाच्याच घरी जाणं होत नाही.
हम्म.
सुंदर केलं पण मस्त आहे. नाही, हे महालक्ष्मी आहेत का?
नाही नाही, रिद्धी सिद्धी.
ते असेच आपले आहे रिद्धी सिद्धी.
हा,
अच्छा, सुंदर आहे, मस्त आहे.
ते त्यांचे गणपतीचे बाळ आहे, शुभ आणि लाभ.
अच्छा, गणपतीचे हा मुलं आहेत.
हा, गणपतीची मुलं आणि गणपती.
सुंदर केलं, एकदम बढिया. लालबागचा राजा आहे ना शेंदुराचा पूर्ण.
हम्म, लालबागचा.
हम्म
मला ते अं, म्हणजे त्याचा तो पूर्ण माती, काळी माती आणि कापूस.
पूर्ण मातीचे आहे ना? मग कशाने आणले तुम्ही?
मी माझ्या मित्राचा गणपती होता मोठा पाच फुटाचा तिथे, त्याच्याच गाडीत घेऊन आलो.
त्याच्या गाडीत. अच्छा.
काय पाऊस होता आज तिथे.
तर अशा पद्धतीने आपण दादाकडची मूर्ती बघितली आणि इतकी सुंदर मूर्ती आहे, खरंच मला खूप आवडली. म्हणजे थोडी युनिक आहे की लालबागचा राजा, तो पण शेंदुरामध्ये आणि पूर्ण मातीची, जशी माझ्या घरची असते तशीच आहे. तर आता आणखी पुढे जाऊया आपण.
काही गणपती आधीच पाहायला मिळतात आपल्याला.
तर यानंतर आणखी आपण एका घरी आलो होतो, ते म्हणजे माझा मित्र आहे अक्षय, त्याच्या घरी आलो होतो आणि त्याच्या घरी पण सुंदर छोटेसे बाप्पा बसवले होते. तर यावर्षी त्याला टाईम कमी मिळाला नाही तर तो छान डेकोरेशन करतो. तर इथे त्याच्याकडचं गणपती बाप्पाचं दर्शन केलं आणि प्रसाद वगैरे घेतला. आणि यानंतर आपण निघालो होतो शुभमकडे जाण्यासाठी. रस्त्यात खूप सुंदर सुंदर मूर्त्या दिसत होत्या यार, इतक्या भारी भारी. तर इथे पोचल्यावर यांचे बाप्पा तर इतके सुंदर होते, म्हणजे यांनी मूर्ती नॉर्मल विकत घेतली आणि घरी आणल्यावर तिला इतकं सुंदर सजवलं. आणि आता जर ही मूर्ती बाजारात विकायला गेलं तर चार पाच हजाराला लोकं म्हणतील की आम्हाला चालते किंवा घेतील असे. एवढी सुंदर यांनी घरीच जी काही डेकोरेट केली होती.
तर आम्हाला रात्री साडेदहा झाले इथे पोचायला आणि तरी अजून यांच्या बाप्पाचे हे जे काही शृंगार आहे तो संपला नव्हता. बाप्पाला इतकं सुंदर सजवत होते. तर यांचा मखर वगैरे बघितला आणि इथे मग आम्ही वापस घरी गेलो. तर दुसऱ्या दिवशी मी ड्युटीहून आलो आणि इथे ईश्वरी वगैरे सर्वजण आलेले होते. तर एकदा आता इथे मजा बघूया आपण, कारण हे जेव्हा येतात तेव्हा मी कमी बोलतो आणि इकडे बाकीच मजा जास्त असते. तर आता आपण बघूया इथे काय मजा मस्ती चालली होती. तर
माझ्यापुरती चालली आहे ती, त्याच्यात लो- हे नका घालू, नजर नका नजर नका घालू त्याच्यात.
कोथिंबीर ठेवली का फ्रीजमध्ये?
वहिनी आल्या आल्या काम.
नाही ना.
हो, मस्त भजे करत आहे गरम गरम.
चला मला पाहिजे.
हो.
केंद्रातला आहे, त्याचा वास नाही येत, घरचं नाही ते आपल्या.
वहिनी
नाही, प्लीज नाही ना, प्लीज, मला खरंच नाही आवडत ते.
वही वही
थोडंच आहे बा, थोडंच इतकूच आहे बा.
गंगाजल, मग गंगाजल.
अगं लोक पेतात ते.
माहिती नाही त्यांना, फेकलं तर माहिती नाही.
फेकलं फेकलं. अरे पेतात लोक ते,
वास घ्या किती मस्त आहे.
नाही नाही,
प्यासाठी असते ते, वास
वास घ्या.
मला नाही आवडत ते.
नाही येत नाही त्याचा.
तू घे रे,
गंगाजल नाही आहे.
वहिनीला शेण सारवायला लावलं तर.
शेण सारवायला. वहिनी शेण शेणाच्या जागी
मी गंगाजल आणून देईन. नाही, गंगाजल शिंपडायला.
इथं सगळा टाक बरं.
कुठे?
इथं सरळ शेणाचा सरळ टाकायचा आहे.
शेणाचा सगळा टाक म्हणजे शेणाचा.
दिवाळी आली, दिवाळी आली.
अरे बाबे, ते श्राप देत होते बा जुन्या काळात, असंच काय ते वास वाला ठेवत होते. आलात निरंजन, डायरेक्ट बेशुद्ध वास घेऊन.
बेशुद्ध.
नवनाथांचं आहे ते.
चला, आरती करू उद्या.
लावा.
गलुल्या.
चला पप्पा आले वजनी करू.
पप्पा आले.
मम्मीचा डब्बा खाल्ला, डब्बा खाल्ला म्हणजे हिनं.
डब्बा सा लेके क्या करना है मेरे पास?
गणपती बाप्पा मोरया. अरे अरे अरे,
गरम भात खाल्ला,
आवरलीचे डब्बा खाऊ राहिली बाबा.
गणपती बाप्पा मोरया.
गरम भात खाल्ला घरातला का डबा खाल्ला?
ये डब्बा सा लेके क्यों आया मेरे पास?
आनंदात खाल्ली का डब्बा खाल्ला?
किती सुंदर दिसत आहे,
लाईट नाही अजून त्याच्यावर, लाईट नाही किती छान दिसते.
अरे शांत आहे, काही बोलत नाही तर असे म्हणता का रे? हा,
खूप सुंदर.
अरे
अरे
तू मनात मनात वर चल, तू सांगतो तुला, चल तू सांगतो तुला.
तू जवळ आता खाऊ असं म्हणतो म्हणजे असं
जपकेच खातो तू आता, थोडं थांब थोड्या वेळ फक्त.
हो, मनात तर खूप काही बोलतो आम्ही, ते आम्हालाच माहित आहे.
म्हणतो
किती शिव्या दिल्या असतील आता लोक म्हणा.
वेगळ्या काही खरं नाही रे भाऊ हे.
आतापर्यंत किती दिले? आज थांब ना, आज रात्री देते.
काही नाही करू शकत तू, काहीच नाही करू शकत. माझ्या बायको आहे ते मला माहित आहे.
थांब.
पप्पा आम्ही आलो.
आलेले तुम्ही दाखवून पप्पा जाईल. म्हणजे कोणाच्या घरात कोणाला जमतं?
म्हणजे पप्पा तुम्ही या तुमच्या घरात, आम्ही तुमचं स्वागत करतोय.
कोणाच्या घरात कोण येऊन राहिला?
किती डेंजर काम आहे.
ह्याच काय सुरू आहे?
आळस झाला आळस.
बरं झालं मामा पण आले, म्हणजे आरतीच्या वेळेस.
हम्म.
पप्पा पाऊस होता ना, गेला का?
पप्पा पाऊस होता.
आता गेला वाटतं पाऊस.
एवढ्या
दहा रुपयाच्या नाही का तुला देवी द्यायला हो इथून
अरे विकत आणले काय?
अरे काऊन
अरे गौरींनी तोडून आणले असते.
आता तिकडे ड्युटी होते ना खायला
आता आज उद्या होत होतं तसं.
शनिवारी आणि हो.
दहा रुपये सा
शनिवारी तिकून तर मंगळवारी भेटते.
दोन जुळ्या निघते, दोन जुळ्या निघते दोन.
उद्याच्या होऊन जाते.
दोन नाही जास्त निघतं. उद्या तर झालं पाहिजे आणि परवाचं
उद्याच उद्यासाठी तर आहेच तसे.
मामी फुलंच तरी आणले.
परवा सकाळ.
मामाकडून मामील गिफ्ट.
दुर्वा दुर्वा.
गाजर गवत.
हम्म.
बोलायला लागते.
कुंकू.
हा, मला कुंकू लाव.
तुझ्या अकोल्याची लाईन होती मी आलो होतो आता शेगावला आलो
काय
हा ना, सगळीच गेली आहे लाईन.
दुसरी पाऊण तास
पाव- पाऊसच तसा
मला तर आहेच वाटते.
बस स्टँड आलो येऊन मला तिथं पंधरा वीस मिनिटं लागली.
आला ना जोऱ्याचा.
ए, मला
गाड्याच गाड्या
हा ना, पाऊस किती जोरात आला.
कुंकू पाहिजे असते मुलींना.
मोठे मोठे.
नाही, गाड्या काय लाईनच नाही.
Two one start.
मंगलमूर्ती
या सुख करता दुःख करता नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
मंगल मूर्ती, दर्शन मात्रे स्वामी कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन
जय देव
रत्न खचित
तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुटा शोभतो.
जनतेने पुरे करणी. जय देव जय देव
शिकवा लागते. जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. हा एक आ फुटला नाही.
लाडू चंद्रावर.
Ganpati Bappa
Morya
Mangal Murti.
Morya.
डोळ्यात पाहिलं रूप तुझे.
प्रेमे आलिंगनानंदे पूर्ण मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा ऊर्जात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम राम. ताटणे वाढायला लागत होता.
राम राम राम
हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल
असं वाटू राहिलं आज गणपती बसले असं वाटू राहिलं आपल्या घरी.
मोरया.
काल कमी होता आवाज,
काल आवाज कमी होता, आज असं वाटू राहिलं गणपती बसले.
आम्ही आवाज करणार.
आवाज आहे.
लोक म्हणतात याचा गणपती बसला की उठला आज.
मुंबईचं नाही का तो दीड दिवसाचा
दीड दिवसाचा बसवतात तिकडे.
असं वाटते उठला
आता मोदक नाही आहेत, टेन्शन नको घेऊ.
आता मोदी.
ते एक माहिती आहे का, एक लाडू थैलीत गणपती बाप्पा पहिलीत.
एकदम पहिली तर
चला लाईन लावा लाईन.
द्या द्या प्रसाद द्या आमचा.
हम्म. ए देवाला ठेवला का पहिले? देवाला ठेवला का?
देवा ठेवला
देवाला ठेवलेलं होतं ना तिथे.
तो त्याच्यात ठेवलेला आहे का? टाकून दे थोडासा.
मला तो प्रसादाच तुम्हाला
मला नाही येत ना बाई.
प्रसाद हा मज द्यावा.
हा माझं द्यावा
बस
तो नाही, तो
द्यावा.
मॅडम भेटला की झालं काम.
जमत नाही ना पुरा, येत नाही ना तो मधात अटकते ना तो पाठ नाही ना, पाठ नाही ना पुरा माझ्या अटकते तो मधात.
हा माझं अटकते, माझं अटकते.
आजीला येते, आजी म्हण, आजीला येते.
आजी तुम्हाला येते?
प्रसाद
हा मजा द्यावा.
दिला, खाऊन घ्यावा आता, मजा खाऊन घ्या.
मागून होतो शाळेत खाली होतो मी, माहिती काय?
समास तुझा घडावा देवा प्रसाद हा
शाळेत खाली होतो. किती भरून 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 भरून
खाऊन खातलं, खाऊन घेतला मोकळा.
प्रसाद हा मज द्यावा.
असं वाटतं प्रेयर म्हणत होते स्कूलमध्ये.
बोला ना रे,
प्रसाद अचूक मिळावा,
बोला ना.
पुढच्या पुढच्या घरी, पुढच्या घरी.
चिल्लर नाही.
आपल्याला पुढच्या घरी जाऊ.
आगे जाओ, आगे जाओ.
व्हावा देवा, वियोगनाथ व्हावा देवा, प्रसाद हा मज
यांनी तर खाऊनही घेतला.
आपल्या प्रसाद आमज द्यावामध्ये झाला का?
द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा.
अरे दिला तुम्हाला.
आगे जाओ.
ईश्वरी खाल्ला का?
काय एकड वाटत नाही मला मला
घ्या, चला घ्या.
आता
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
प्रसाद खाऊन घ्या.
घ्या आता पंखे वाढवा.
किती मस्त वाटलं पण आज अशी मस्त आरती झाली आज.
हम्म.
प्रसन्न वाटलं असं आरती करताना.
हा चष्मा कोणाचा आहे?
दुर्गाबाई.
आमच्या ते महालक्ष्मीला पण आम्ही एवढे जोरात जोरात म्हणतो, खूप जोश असते आमचा.
मजा येते सगळेजण हसले म्हणून म्हटलं तर काल या तुम्हाला.
आपलं बदलून द्या ना.
मस्त मजा येते
मग आमच्या इकडला कोणी बसवला असता?
हा, ते आपण आज बसलो असं जाऊन.
आज बसवला असता.
आपल्या.
किती सुंदर आहे.
आता बोला.
आता लाईटवर कसं वाटते मस्त. येशू, आता बघ लाईट.
हो, परत एकदा.
चला परत एकदा आरती घेऊ.
आरती घेऊ झाला.
गणपती बाप्पा मोरया सुरू करा.
तुम्ही मोदक खायला तयारच असता.
मस्त दिसते पण.
कागद असतो ना, हा चोडमोड करायचा आणि त्याच्यावर मग
पेपरला असं थोडं मोड करून.
ते शॉपिंग बॅग्स नाही आहेत का आपल्या कागदाच्या शॉपिंग बॅग्स, त्याला पण असं हे करायचं थोडं थोडं आणि असं एक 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 लावायचं आणि त्याला कलर मारायचा.
दुसरा पेपर लावतो.
तर यांनी यांनी ना पूर्ण कागद, हा कागद आहे की कलर मारलाय?
नाही नाही, आतमध्ये पेपर आहे, त्याच्यावर एक कागद लावला आणि त्याच्यावर ऑइल पेंट मारलेला आहे, त्यामुळे ते आणखी चमकत आहे.
ऑइल पेंट मारला.
पेपर आहे तो वरचा.
ऑइल पेंट वाटत नाही तो वरून ब्राऊन
ट्रेस पेपर लावले.
बरोबर नाही कपडे गिपडे म्हणून.
मारला म्हणून. पेपर टेबल वाढवला का रे तू की तेवढाच आहे?
तेवढाच आहे, जागा कमी पडत आहे उलटी.
गणपती मोठे होऊन राहिले.
ओय, भूर जायचं ना भूर.
गणपतीची साईज वाढून राहिली, प्लॉट
ओय,
आणि त्या
कमी कमी करून राहिली.
भूर जायचं भूर.
टेबलला हे तर होतं काठानी असं होतं ना.
बुर.
भूर जायचं ना.
नाही, असं नाही.
याला ना एवढा एवढा तर
नाही, खाली नाही तयार.
भारी वाटलं.
मग
व्हिडिओ चालू आहे बरं, व्हिडिओ चालू आहे बरं, व्हिडिओ चालू आहे.
खाली आहे डोका.
नाही ना, म्हणजे खूप बोगस दिसेल.
डोका खाली आला ना, गुटक्यात आला, गुटण्यात आला ना.
हा, तुझं असं आहे. मी खूप शार्प आहे ना.
इथं माझं इथं शार्प आहे पण.
हे हे कोणत्या अँगलला देवर आणि भाऊजाई वाटत आहेत?
इथं शार्प आहे.
हे भाऊजाई देवर कोणत्या वाटत वाटत आहे?
इथे
हा हा, इथं
हे आहे मी इथे.
हे कोणत्या अँगलला भाऊजाई देवर वाटतात पण?
तिला डोका इच्यात आहे.
मी माझ्या लक्षात आहे, माझं डोकं माझ्या ह्याच्यात आहे.
तुझ्या खाली खाली आहे ना.
गाडी तो चालवणार आहे जाताना.
हा, कुठं आहे? कुठं आहे डोकं तुझ्या? कुठं आहे?
इथे
आम्ही तुला
तुझी तुझं पाखरू पण आहे त्याच्यात.
पाखरू मी ऑटोने पाठवतो.
तर तू ऑर्डर पाठवशील.
पाखरू वाटाणा वाटत आहे किती.
पाखरूला ऑर्डर पाठवून दाखव.
ऑटोने पाठवतो मी.
चल पाठवून दाखव.
तुला कोणी मागतही नाही.
सुगंध चांगला आहे.
गौरव काकडी खातो ना?
नाही.
कलर आला का त्याचा? कलर आहे का चांगला?
चला सुरू करा.
चला आम्ही स्टार्ट करताय.
हम्म
मी करतच आहे.
कशी आहे?
कोणीतरी रिव्ह्यू द्या पटकन.
ए एक एक राहिली ना आणखी, एक आणखी.
येऊ राहिली, येऊ राहिली, येऊ राहिली, येऊ राहिली.
हा मी पाचच सांगितलं त्या ना. हा सहा साहेब.
स्वतःला विसर.
<laughs> वहिनी तोंड दाखवा एकदा. हा दाखवा दाखवा. नाही ऐकू द्या ना लोकांना कशा म्हणतात. तर मी त्याला त्याला पाठवतो हा रिव्ह्यू द्यायला की बा लोकांचा रिव्ह्यू पहा म्हणून.
मला आचार राहतोय.
हा नाही नाही वहिनी परत मारा.
सासूबाई पाहिजे तिला घरी गेल्यावर मग.
मगाशी खायची आतुरता होती, आता संपली. आता भेटलं, आता आता भेटलं ना खायला आता. अरे बॅग काय हात दादा आतून जावं लागेल. चलो आल्या आल्या गणपती दर्शनही करून घेऊ. वहिनी घाबरल्यात.
चालू असते घरी.
तर मित्रांनो, इथे पोचताच आपल्याला तसं गणपती दर्शनाचे ब्लॉग तर बनवायचे आहे, पण हा आता सगळेजण असल्यामुळे आपण पाहायला आलो. टी व्ही एस जवळचा इतका सुंदर मूर्ती होती, पण आणखी थोडंफार डेकोरेशन बाकी होतं, तर त्यांचे ते चालू होतं. म्हणजे गणपती बसल्यावर दोन दिवस तर हे डेकोरेशन वगैरे बाकी असलेलं ते कंप्लीट करतात सर्व मंडळावाले, आणि मग तिसऱ्या चौथ्या दिवसापासून आपल्याला पाहण्याची जी मजा असते ती वेगळीच असते. तर आपण परत येऊ आणि तेव्हा पण मी तुम्हाला सर्व गणपती दाखवणारच आहे.
व्ह्युअर्स साठी एक क्वेश्चन. सरस्वती विद्येची देवी आहे, लक्ष्मी धनाची देवी आहे, तर पार्वती कशाची देवी आहे?
हा ती ती नेचरची देवी आहे, नेचर जंगलाची देवी आहे.
विचार करा आणि उत्तर द्या.
पार्वती ही नेचरची देवी आहे.
पेस्ट्री आणि चोकोलावा
हा ईश्वरी काय असते तू ऐकलंय कधी?
खायचा पदार्थ. स्पून
हा एक्स्ट्रा हे ह्याच्यात आहे.
ही
किती लागतात आपल्याला? एक दोन तीन चार.
चार आहे ना, पाच ना. हा ही मड पेस्ट्री, ही मड पेस्ट्री आणि हा चोकोलावा कॉम्बो.
चलो लावा. हे आमचे मंडळी, हे आमचे मंडळी.
मड आहे, मड मड मड.
वैरी तुमच्या बाजूने एक मंडळी आला पा.
हा ना, मग गुवा एक कडक गुवा.
चमचे.
शी. अरे वहिनी, चमचे आणायचे.
कसं बोलते हे काय चमचे आणायचे असते चमची.
चला, फोडू का याला काय? Happy birthday to you.
Happy birthday to you.
गरम असते हा.
हा, गरम आहे.
हा लावा आहे, लावा आहे.
मला मग खिचडी आली.
नाही, हा मड बेस्ट, हा छान आहे.
हम्म. वहिनी,
मग गुन्हा नको घेऊ.
हा
याचं नाव काय वहिनी?
लावा.
चोकोलावा कॉम्बो.
अ, माझ्या पायावर.
अबे काढ लवकर ते, काढ लवकर, काढ लवकर.
अ, बाई.
छी.
ई.
दुसरे व्हिडिओ दात दात दाखव.
एवढं गंध दिसत आहे.
तुमचे दाखवा तुमचे.
मला बघू.
माझ्या दायच नाही मला दात.
जातच नाही.
याच्याने झाले.
कोणाचीच नाही आहे. हे थोडस राहिलं, एकदा कर.
काय म्हटलं इशू तू?
चॉकलेटी पाय झाले चा- चाटायचे.
तिचे पाय तिच्याच तोंडापर्यंत नेऊन द्या, तेच चाटते.
Thank you है.
ये मैंने कभी सोचा नहीं था, ये कैसा हो गया मेरे साथ. चलो हो गई आज का, आज का पूरा प्लॅन खत्म.
चिकट लागत आहे हा. पाण्याची बॉटल पाहिजे.
आज की पार्टी समाप्त.
नाही आणखी काही भूक असेल तर सांगून द्या. काय पडलं? उर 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 उर.
चाबी.
चला आता मी चालवणार आहे.
पैदल झाला का?
चला आता मी चालवणार आहे.